Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
माता पित्याला अखेर न्याय मिळाला,जन्मदात्यांना मारहाण प्रकरणी न्यायालयाने ठोठवली शिक्षा. बागलाण तालुक्यातील अंबासनी येथील विजय खेमराज भामरे याने दिनांक 18/7/2024 रोजी रात्रीच्या वेळी तुम्ही माझे लग्न का करून देत नाही, मला तंबाखूच्या पुड्या का आणल्या नाहीत अशा कुरापत काढून आपल्या जन्मदात्या आई वडिलांना शिवीगाळ करत लोखंडी पावडीने मारहाण करून जखमी केले होते. याबाबतची तक्रार जायखेडा पोलिसात दाखल करण्यात आली होती. जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक NS Patil यांनी तत्परतेने तपास करून सदरच्या गुन्ह्यातील दोषारोप पत्र सटाणा न्यायालयात सादर केले होते. सदरचा खटला हा जलदगतीने चालवण्यात आला. विशेष सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट अतुल महाजन यांनी सरकारी पक्षाकडून 9 साक्षीदार तपासले होते. सरकारी पक्षाच्या वतीने प्रखरपणे बाजू मांडत जोरदार युक्तिवाद केला होता. अखेर सटाणा न्यायालयाने अवघ्या काही महिन्यातच या खटल्याचा निकाल लावून संशयित आरोपीला कलम 118(1) नुसार 6 महिने सश्रम कारावास व 5,000 रुपये दंड, तसेच कलम 115(2) नुसार 4 महिने सश्रम कारावास व 3,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. भारतीय न्याय संहितेनुसार जलद चौकशी होऊन शिक्षा होणारा तालुक्यातील पहिलाच खटला ठरला आहे. जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली न्यायालयीन पैलवी अधिकारी जितेंद्र पवार यांनी विशेष परिश्रम घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागोल, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.